संघ दक्ष आरम अग्रेसर. अग्रेसर सम्यक दोन नंबर थोडं पुढे सर. आरम. संघ संपत. संघ दक्ष आरम. संघ दक्ष. संघ सम्यक. अग्रेसर अर्धवृत. संघ आरम. संघ दक्ष. ध्वज प्रणाम 1 2 3. संख्या आरम. संघ दक्ष आरम. संघ दक्ष स्वस्थान विश्रम.
संघ संघ संपत. इथं मागे उपविश.
आत्मनीय स्वयंसेवक बंधूंना सगळ्यांना जय श्रीराम. आज आपल्या शाखेला जिल्हा व्यवस्था करणं, तालुका व्यवस्था करणं किंवा आपण असं म्हणू की आपल्याला 1.5 वर्ष सलग 2 वर्ष अडीच वर्ष शाखा लागते, पण आज आपण आपल्या शाखेवर आपल्याला साहित्य शाखेला जिल्ह्याच्या तर्फे भेटलेलं आहे. की खेळ साहित्य आपल्याला जिल्ह्यातर्फे कशासाठी भेटले आणि कुठले कुठले खेळ आहेत, त्याचं काय आहे की मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. त्यानंतर आपण थोडंसं व्यायाम घेऊन खेळ घेणार आहे. हे जे साहित्य आपल्याला दिले, बौद्धिक क्षमता, शारीरिक क्षमता आणि व्यायाम ह्या तीन गोष्टीचा विचार करून आपल्याला हे साहित्य दिले. आपण बघसाल इथं स्किपिंग रोप आहे. ते स्किपिंग रोप आपल्या स्किपिंग रोपचे खेळ आहेत आणि त्याचा व्यायाम पण आहे. बॉल त्याचा खेळ पण आहे आणि व्यायाम पण आहे. ह्या दोन्ही गोष्टीचा विचार करून आपल्याला ते दिलेलं आहे. आणि ती जी रिंग टॉस म्हणून गेम आहे, तर ती खेळाचं वैशिष्ट्य असे आहे की आपण कधी वारीत गेलाय किंवा कुठल्या यात्रेत गेला तर आपल्याला असं समोर मोठे एक दुकान असते, त्या दुकानात असं साहित्य ठेवलं असते आणि ते म्हणतात की तुम्ही असं रिंग टाका, जी रिंग तुमचं त्या साहित्यावर पडेल, समजा ती साबण असेल, साबणावर जर ती रिंग पडेल तर ती साबण तुम्हाला, आपण कसं एवढं कॉन्सन्ट्रेट करून हे मला ती साबण पाहिजे का मला खेळणे पाहिजे, मग आपण ती टाकतो. तसंच हे बुद्धीचं लावून खेळ खेळणार आहे. चूक अचूक नेम लावून खेळणे, विचार करून खेळणे, विचार करून एकाग्रता करून मन कसं खेळ खेळता येईल ते खेळ खेळण्यासाठी ही आपण स्फूर्ती वाढणार. संयमाचा खेळ आहे, एकाग्रताचा खेळ आहे. संयम जर सुटला तर तुम्ही त्या जे पोल आहे किंवा काय आहे त्याच्यात, तर आपण त्याच्यात टाकू शकणार नाही. तसाच खेळ आपलं ही रिंगोस्टिक आहे. तर ही रिंगोस्टिकचं काय आहे, तर आपण रिंग खेळतो, दोन स्वयंसेवक असणार दंड धरून, आपल्याला अचूक नेम लावून त्या दंडात ती रिंगोस्टिक रिंग घालायचं असते त्या दंडात.
तर ही सर्व साहित्य आपल्याला का म्हणून दिले, कशासाठी दिले, तर आपण हे जे खेळ खेळणार आहेत, डॉज बॉल म्हणा की आपल्याला हाताचं कॅचिंग पकडायला यायला, स्फूर्तीने आपण पळापळी करायला, ही जी खेळ आपल्याला कशासाठी दिले, किंवा साधं बॉल आपल्याला बक्कड बुक्कीसारखं खेळायला दिले, का दिले, कशासाठी दिले, आपण कधी विचार करतो का, किंवा आपण ही खेळ घेतो कशासाठी, तर हे कशासाठी दिले, तर हे खेळांना आपल्याला मन एकत्रित कसं करता येईल, स्फूर्ती कशी वाढवता येईल आणि आपल्याला अचूकपणे कसं कार्य करता येईल ह्याचंही काय काय वेळेस आपण निर्णय घेतो तो चुकतो, बरोबर? काय काय वेळेस निर्णय घेतो आपण म्हणतो बॉल इथे यायला लागला मी तिथं जाऊ, पण बॉल दुसऱ्या दिशेने जात असतो, आपला निर्णय चुकतो, किंवा आपण बॉल घ्यायला जातो असं, पण बॉल पुढे टप्पा पडतो, ही चुकीचा निर्णय. मग त्याची क्षमता आपली वाढू नये, निर्णय घेण्याची क्षमता आपल्याला कशी चांगल्या रीतीने वाढली पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या आपल्या जी शाखेत येते, शाखेतल्या खेळातनं आपल्याला कळतं. क्रिकेटने काय होणार आहे, क्रिकेटने आपल्याला डोक्यात कळणार नाही की कसं असते, काय असते, काय आहे. क्रिकेट काय आहे, नुसतं बॅट उचलणं, मारणं, सिक्स बाउंड्री मारणं ही. पण ह्या खेळातनं आपल्या स्फूर्ती येणार, आपल्या शरीराला फ्लेक्झिबिलिटी वाढणार आणि फ्लेक्झिबिलिटी वाढल्यानंतर आपण किती चांगल्या रीतीने खेळ करू शकतो त्याचंही प्रमाण आहे. दुसरी गोष्ट, आपण आज दंडाची पण पूजा करतो आहे. 16 तारखेला दंड प्रहार दिन चालतात, पण काय कारणावश दंड यज्ञ आपण प्रहार यज्ञ आपण करू शकलो नाही, क्षमता कमी होती, कमी क्षमतेत आपण प्रहार दिन उत्सव केलाय. परंतु काहीशा स्वयंसेवकांची म्हणजे सर्व स्वयंसेवकांची अशी इच्छा होती की नाही शिक्षक आपण परत एकदा आपल्या शाखेवर दंड प्रहार हे घेतलंच पाहिजे आणि त्याचं प्रहार यज्ञ एक जोरदार रीतीने सहजपणे उत्सव केला पाहिजे असं त्यांचंही म्हणणं होतं. म्हणून ठेवून आपण ते दंड प्रहाराचं पण आज हे केलेलं आहे. आज अमावस्या आहे. कुठली अमावस्या आज? वेळ अमावस्या. आज आजच्या दिवशी आपण आपल्या शाखेत नवीन साहित्य घेतले, दंड प्रहाराची योजना करतोय. तर असं विचार म्हणजे काय काय मी समाजात बघतोय की एक अंधश्रद्धा असते की अमावस्येत काय सामान घ्यायचं नाही काय नाही. पण मी छत्रपती शिवाजी महाराजांकडे प्रेरणा घेऊन कार्य केलंय की महाराजांनी कधी विचार केला नव्हता की अमावस्या आज नको गड जिंकायला जायला. उलट अमावस्याच्या दिवशी तर त्यांनी जास्त गड जिंकलेले. अमावस्याच्या रात्री जेवढेही जिंकले त्यांनी गनिमी कावा अमावस्यातच केलेले. अमावस्याचा दिवस हा चांगला असं मी माझ्यासाठी म्हणतो. स्वराज्याची पहिला उमरगा स्वराज्याची स्थापना झाली त्या अमावस्याच्या दिवसापासून चालू झाली. पण माझ्या दृष्टीने आज आपण हे देशाचं कार्य जे करतोय आपल्या देशाचं, हे पण अमावस्याच्या दिवसापासून चांगलं व्हायला पाहिजे. म्हणून ह्या दृष्टीने मी आज आपण सर्वांनी इथं मुख्य शिक्षक असो, गणित शिक्षक असो, आपण सर्वांनी याच्यावर चर्चा करून आपण आज हे पूजांचं उत्सव ठेवला आहे. तसंच आपल्या सर्वांना एक अजून एक विनंतीची गोष्ट अशी आहे साहित्य सारखं भेटायला विषय नाही, पण ह्या साहित्याची किंमत आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. ही साहित्य अनेक स्वयंसेवकांच्या समर्पणातून त्यांच्या एक एक घामा कष्टाच्या एक एक रुपयापासून ती तयार झालेलं हा जो समर्पण आहे हा ह्याच्यातनं आपल्याला भेटलेला आहे. 1 रुपये 10-100 रुपये जरी कमवायचं असेल तर त्यांना 8-8, 9-9 तास काम करावं लागतं. तिथं जाऊन त्यांना कुठे तर पैसे भेटतात आणि त्याच्या घराचं प्रपंच सगळं बघून सर्व काय करून मग त्यांनी पण देशाचं आपलं घराची चूल पेटली नाही चालेल, पण देशाचं विकास, देशासाठी काय तर व्हायला पाहिजे म्हणून हे समर्पण केलेलं आहे. आणि हे त्यांचं समर्पणाचं आपण जाणीव राखून हे खेळ साहित्य नीट जपून वापरायचं असं विचार कधी आता मला शाखेचं आहे, चला तोडून टाकलं फोडून टाकलं शाळेत जसं करतो तसं कधी लक्षात आहे, हे साहित्य आपलंच आहे असं विचार करून आपलंच आहे विचार करायची गरज नाही, हे आपलंच साहित्य आहे. हे आपण आपल्या मनात कधी रुजून मोजून मनात ठेवलं पाहिजे, हृदयात ठेवलं पाहिजे. ही साहित्य माझंच आहे, तर हे साहित्य आपण खराब केलं नाही पाहिजे. नीट वापरणे, नीट खेळणे, नीट व्यवस्थित त्याची पूरक नोंदी घेणे. आज मी ही साहित्य ईशान माझ्याकडनं आणले, शिक्षकांकडनं आणले, मी शिक्षक माझं दायित्व की मी शिक्षकांच्या घरी आहे तसं ही सोडून जाणे. मी काल कदाचित बघितलं कोणी तर शाखा भरली आणि त्यांनी शिट्टी इथंच टाकून गेली, असं नको, ही गोष्ट चांगली नाही. आपण सर्वांनी चांगल्या रीतीने आपलंच साहित्य आहे, आपणच आणले म्हणून समजून आपण ही भावनाने जर ही केलं तर अनेक अजून भरपूर असे खेळ आहेत. ही कटाळा आला तर अजून नवीन आपण आणू. जिल्ह्याचे काय तालुक्याचे द्यायला नाही म्हणत नाही, द्यायला तयारच आहेत त्यांनी. भले ते म्हणते जर समर्पण नसेल तर आम्ही वैयक्तिक खर्च करून आणून देतो, तुम्ही खेळा, पण त्याचा वापर चांगल्या रीतीने करा, वाईट रीतीने नाही. तोडणे, दुसरा तोडत असेल तर त्याला तुम्ही थांबवा, आणि ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. ह्या साहित्याला जपणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. आपण सर्वांनी चांगल्या रीतीने ठेवलं पाहिजे, नाहीतर काय फार वेळ लागत नाही. 2 दिवस खेळत तिसऱ्या दिवशी बॉल पंक्चर केलं, कोणाला काय कळतंय. मध्ये बॉल आपण आणला, सोहम पंक्चर केला, उदाहरण सांगतोय. पण त्यांनी त्यांचा विचार करून केला का, शाखेचा विचार करून केला का? त्यांनी त्यांचं मनाचं बघ, हे मला आनंद भेटतो पंक्चर केलं खेळ खेळताना. फुटबॉल नव्हता तो व्हॉलीबॉल होता. फुटबॉल खेळून खेळून त्यांचं पंक्चर केला, पण आपल्याला वर्ष झालं आपल्याला बॉल होता का मग? असं कधीच करायचं नाही. नीट विचार करून कुठं कातडीची झाडं बिडं झुडपण जाऊ द्यायचं, हा चुकून गेला, चुकून सुद्धा पण जाऊ द्यायचं नाही. ही प्रयत्न आपण करायचा. जेव्हा आपण ही प्रयत्न करणार तेव्हा चांगल्या रीतीने शाखा लागणार, तेव्हा संख्या वाढणार आणि तसंच आपण चांगले खेळ बिळ घेऊ शकतो. अनेक खेळ बॉलचे तर ती 200 प्रकार आहेत. मला सुजितजींनी 3,500-4,000 खेळ पाठवले, 3,500-4,000 खेळ बॉलचे, उठबशाचे, स्किपिंगचे, रिंगोस्टिकचे, दंडा, एवढे खेळ आहेत, एवढे प्रचंड खेळ आहेत.
पण आपल्याला माहितच नाही ते खेळ. का आपल्याला खेळ खेळताना सुद्धा आपण खेळ खेळायच्या बदले बाकीचा टाइमपास करतो, ती सोडून आपण आता खेळ खेळायला सुरुवात करायची. नवीन सुरुवात, नवीन वेळ, नवीन चांगलं. आज शुभ दिवस आहे, शुभ मुहूर्तावर आपण आजपासून ठरवायचं की खेळ खेळ खेळताना आपण खेळाकडे लक्ष द्यायचं, खेळात आपल्याला काय शिकायला भेटते हे बघून खेळायचं. चालेल? सगळ्यांनी काळजी घ्या स्वतःची. सध्या सर्दी वाढायला लागली आहे, उष्णता कमी होत आहे, सर्दी वाढायला लागले, थंडी वाढले, व्हायरल पसरायला लागलेला आहे. सगळ्यांनी आपली आपली काळजी घ्या आणि चांगल्या रीतीने शाखा बरोबर खेळ साहित्य चांगल्या रीतीने ठेवून हे करा. आता मी आपले सर्वांना <laughs> अजून काय सांगणार, काही वेळी शिक्षक आहेच सहकार्याला. हा, आणि दुसरी गोष्ट, काही वेळेला शिक्षक जरी असो किंवा मी असो, कोणी असो, मी जरी चुकलो तिथं खेळ खेळताना चुकून ठीक आहे, वृत्ती करायला लागलो तर तुम्ही बोललं तरी चालेल. ते शिक्षक आहेत पण ते काय करणार तसं नाही. ह्याच्यात एक एक घाम गाळून, रक्त जाळून आठवलेलं सगळं हिकवलेलं नंतर ते पैसे आहेत, त्या पैसे समर्पण आहे, त्या समर्पणातून आलेली ही गोष्ट आहे. आपल्याला चूर होतं ना, आपल्या घरातनं काय साहित्य गेलं तर तुटतं तर हे नका माझं नका पेन्सिल होती एवढी भारी लागा, ह्यानी तोडली, याला बोलता बी येत नाही. हा, तसंच ही आपलंच आहे. काय झालं तर आपल्याला मनाला पण असं जळण व्हायला पाहिजे, तरच जाऊन तुम्ही देशकार्य करसाल. हा, मी आपले तालुक्याचे प्रचारक शंतनुजी कुलकर्णी यांना थोडंसं घेऊन प्रतिमा आपली पूजन करून घ्या असं मी म्हणतो, आणि सर्वांनी मग त्यांच्या पाठोपाठ पूजा करून घ्या असं म्हणतो.
कार्यान्वित.
कारण मुख्य शिक्षक ठीक आहे, सावधान. बसूनच का उभा राहून सगळे
बसून एक एक जण जाऊ देत.
एक एक जण जाऊ दे,
तुम्ही करून घ्या, एक एक ओळी.
ये ना दाखवू की ये ना. तर प्रथमार्थ आपण एक फुल इथं ध्वजाला अर्पण करणे, भारत माता प्रतिमेला एक फुल अर्पण करणे आणि तिथं साहित्यावर एक फुल अर्पण करून हळद कुंकू काय असेल ते वाहून सगळीकडं आपण आपल्या जागेवर जाऊन बसणे. या शिक्षक.
साईडला जो ध्वजा बसवतो लक्ष्मण नाही, एक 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 ठेवलं की असं मोठा चल तुझ्या जागेवर जाऊन बस. थोडं थोडं आधी जागा दोघं दोघं होतात. थांब थोडं आत येऊन जायचं. हे तुझ्या म्हणजे आत जाऊ दोघं. हे माग जाऊ दोघं इथनंच रे असं लागलं बघ तुझ्या जागेवर. हा चालू आहे का? हा आलो की थांब तुझ्या जागेवर. दोघं उठा.
नाही, सावधान.
सावधान, उत्तिष्ठ, विश्राम.
चला खेळ खेळू.
हो, किती वाजले?
6:30.
शिक्षक जा. शिक्षक.
घेऊ नाही आज वेळ आपल्याला.
चालूच ठेवायचं.
गौरी.
व्हिडिओ घेऊ.
हो, तुम्ही थांबणार.
मी चाललोय.
चल तुला जाय की.
प्रहार घेऊन फोडायला.
ए ईशान, दोन गण कर चल. नाही, राहू दे तिथं.
गौरीश, तू एक गण, तुझा एक गण वेगळा असेल.
मी नाही.
एक मग तुझा एक गण वेगळा असेल, माझा एक गण वेगळा असेल.
तीन गण करा, तीन गण करा, चालेल.
बर, दोन बाद झाले.
नाही, दोन बाद झाले, लय जण नाही.
काय माझ्या गणात अद्वय,
म्युझिक सुद्धा नाही.
कोणीच नाही बघायला.
माझ्या गणात अद्वय, अद्वय, माझ्या गणात अद्वय जय.
टाकी चालेल.
आम्हाला वाटलं तिकडे खेळणार त्यामुळे घेतले.
चांगलं चांगलं की. माझ्या गणात अर्जुन, तो मोठा
काय पाहिजे तुला? कशाला लावा लावतो तुला.
थांब जरा.
दादा आणि कैवल्य दादा.
दोन.
बरं, हे अजून एक दुसरी गोष्ट की फक्त आणि फक्त ईशानचीच बघणार आणि माझ्या परवानगीशिवाय कोणी सुद्धा ही घ्यायचं नाही.
हे सगळं साहित्य.
साहित्याला हात.
2 मिनिटं. हा.
तू अद्वय जय माझ्या गणात.
अरे विशाल, एक संपत घे आणि कोण पण एक संपत घे नंबर 1 2 1 2 3 4.
नाव स्वामींचे, नाव स्वामींचे, नाव स्वामींचे.
आली रे.
संख्या म्हणलं की 1 2 3 माहिती ना दादा? संख्या
2, 4, 5.
गण गणात म्हटलं एक म्हणा.
2, 1, 2, 1.
एक बाजूला
कनेक्ट आहे का? कनेक्ट आहे.
गणत मी कधी म्हणलो ज्यांचा आकडा 1 आहे.